आशीर्वादाने परभणीला आरोग्य राज्य राज्यमंत्रीपद मिळालं आहे आणि आप आपल्या परभणीतले आरोग्य विभागाचे सगळेच मग आपले डीन आहे सी एस आहेत आणि त्यांचे सगळे डॉक्टर सहकारी आपले सगळे आरोग्य स्टाफ आपले सगळे कर्मचारी चांगल्या पद्धतीने की आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ह्या ह्या उपाययोजना पाहिजे जेणेकरून आम्ही रुग्णांना अशा पद्धतीची ट्रीटमेंट देऊ शकतो इथेच त्यांचे उपचार करू शकतो अशा मागण्या ते माझ्याकडे अनेक दिवसांपासून करत होते आणि आपण ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून त्यांच्या मागणीप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला म्हणून आज मला आनंद होतो अभिमान वाटतो की पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आपल्या आ, ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हो कॅन्सरचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे सुद्धा आपण या ठिकाणी देतो आहे मराठवाड्यामध्ये कुठेच शक्य झालेलं नाही आपले सगळे डॉक्टरांसाठी कौतुक करते की इतकं चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे आपण बघतो की कॅन्सरसाठी मग मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं आणि त्या पेशंटसोबत त्याच्या घरच्यांचीसुद्धा खेळसाण होत असते त्या सगळ्या ट्रीटमेंट आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत ही एक मोठी उपलब्धी आपली आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन आरोग्य सुविधांमध्ये काय काय चांगलं जे राज्यात देशात चांगला आहे ते आपल्या इथं आणण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू दुसरा आ, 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 आज हिमोप्रेमिया हा जो आजार आहे जो की आपल्याला शहरांमध्ये जावं लागायचं पण आज मराठवाड्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सुद्धा रुग्ण आपल्याकडे येतात तर तिने इंजेक्शन आपण इथं अवेलेबल करून दिलेलं आहे जे इंजेक्शन खूप कॉस्टली होतं महाग्र होतं आणि दर महिन्याला ते इंजेक्शन त्या पेशंटला द्यावं द्यावं लागतं था आणि इथं अवेलेबल झाल्यामुळे मराठवाड्यातल्या बरेच जिल्ह्यांमधून पेशंटसुद्धा आपल्या परभणीमध्ये येतात ट्रीटमेंट घ्यायला आणि परभणीच्यासुद्धा रुग्णांना ही एक सुविधा था झालेली त्यामुळे आपले सर्वच आरोग्य विभागाचे सगळे अधिकारी आणि पद पदाधिकारी कर्मचारी काम करत जे काम करत आहेत ते कौतुकास्पद आहे मी त्यांचं अभिनंदन करते आभार मानते आणखीन चांगल्या चांगल्या रुग्णांना सुविधा देण्यासाठी राज्य आरोग्य राज्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून जे जे चांगलं असेल ते आणून आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध करून घेऊ म्हणजे त्या मानसिकतेतले विकृत मानसिकतेतले होते आणि त्यांनी वॉयलंट झाले आणि त्यामुळे तसे प्रकारचे केले पण नियमानुसार त्यांच्या गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा सुद्धा करण्यात आली सुरक्षा संदर्भात बी प्रश्न वेळ त्या संदर्भात काय पुढचे काय आहेत सुरक्षा सुरक्षा रक्षक आहेत आणखी नाही आम्ही सुरक्षांसाठी पन्नास लोकांची नियुक्ती केलेली आहे चांगल्या चांगल्या सुविधा सुरक्षेच्या बाबतीत स्वच्छतेच्या बाबतीत सगळे सी सी टी व्ही फुटेज आपण लावलेले आहेत त्यामुळं हळूहळू सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न